नमस्कार, KANAK KHUSHI NEWS channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. रायपूर मुख्य रस्त्याची दुर्दशा बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर. डॉक्टर अतुल लामसोंगे कडून अखिल भारतीय ग्राहक पंचायत कडून सात दिवसाच्या आत रस्ता दुरुस्त करण्याची मागणी, अन्यथा करण्यात येणार आंदोलन असा इशारा देखील देण्यात आलेला आहे. आपण बघत आहात KANAK KHUSHI NEWS चॅनलवर बातमी शेवटीपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रायपूर हिंगणा बाजार चौक मुख्य रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. यामुळे छोटी मोठी अपघात दररोज होत असतात. याची माहिती सरपंच उमेश आंबटकर यांना वारंवार तोंडी दिल्यानंतरही याकडे दुर्लक्ष केले जात आहे. सणासुदीचे दिवस आहेत. मोठ्या प्रमाणात नागरिक दुचाकी आणि चारचाकी वाहनाने, कुणी तर पायी पायी रायपूर बाजार चौकामध्ये खरेदीसाठी येत असतात, तर कुणी मूर्ती खरेदी करण्यासाठी येतात. रायपूर बाजार चौकाच्या मुख्य रस्त्यावर मोठी मोठी सिमेंट रस्त्याचे खड्डे पडलेले आहेत. एवढेच नाही तर सिमेंट रोड मधील लोखंडी सळाकी बाहेर निघाले आहेत. पावसाचे पाणी खड्ड्यात साचल्यामुळे खड्डे दिसून पडत नाही. त्या खड्ड्यामध्ये असणाऱ्या सळाकी सुद्धा दिसून येत नाही. तर खड्ड्यामध्ये साचलेले पाणी गाड्याने नागरिकांच्या अंगावर उडत असते. यामुळे दुचाकी आणि चारचाकी वाहने पंक्चर सुद्धा होत आहेत, तर छोटी मोठी नियमित अपघात सुद्धा होत आहे. तर पायी चालणाऱ्यांना पायी चालताना सळाकी रुतून मोठा अपघात होण्याची सुद्धा शक्यता आहे. याकरता हिंगणा रायपूर येथील नागरिकांनी त्याचप्रमाणे अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी सात दिवसाच्या आत गड्डे बुजवण्यात यावे अशी मागणी केलेली आहे. अन्यथा रायपूर ग्रामपंचायतचे दुर्लक्ष आणि या खड्ड्यांमुळे होत चाललेले अपघात लक्षात घेता अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे पदाधिकारी हिंगणा शाखेचे सचिव शैलेशजी किनेकर यांनी छन्नी आणि हातोड्याने सिमेंट रस्त्यातून निघालेल्या सळाकी तोडल्या. यावेळी विदर्भ प्रांताचे रोजगार आयाम प्रमुख हाजी बाबूभाई शेख, हिंगणा तालुका अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे अध्यक्ष वसंताजी राडे यावेळी उपस्थित होते. नागरिकांनी मागणी केलेली आहे. त्याचप्रमाणे रायपूर बाजार समितीचे दुकानदारांनी सुद्धा मागणी केलेली आहे. यामध्ये प्रकाश सोनकुसरे, यशवंतराव धार्मिक, लक्ष्मण बोदिलखंडे, विलास तारेकर, किशोर बिडवाईक, विनोद भांगे, अशोक हिंगणेकर, अशोक पानूरकर अशा या नागरिकांनी सुद्धा मागणी की सात दिवसाच्या आतमध्ये या सिमेंट रस्त्यावरची खड्डे बुजवण्यात यावी, अन्यथा या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिलेला आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.